डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मोंथा चक्रीवादळाचं अंश आता जवळपास झारखंड, बिहारवर पोहोचलेला आहे आणि अतिशय छोट्या कमी दाबात त्याचं रूपांतर झालं आहे. जवळपास तो आता पूर्व भारताकडे थोडा प्रभाव टाकून संपुष्टात येईल असा अंदाज आहे. तर अरबी समुद्रातील डिप्रेशन अजून कायम आहे, त्याचा गुजरातवर परिणाम झाला आहे. तर त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होत असून कोकण किनारपट्टीला अतिशय हलक्या स्वरूपात पाऊस रात्री देखील झालेला आहे. त्यामुळे अजून पावसाळी वातावरण तसं एकदम संपलेलं नाही. शिवाय बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक सिस्टम विकसित होत असून हिचा किती परिणाम भारतीय हवामानावर होतो ते बघावं लागेल. केवळ बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात किंवा दक्षिणी राज्यातच त्याचा परिणाम होईल असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर चेक केलं तर बिहारवरील कमी दाबाचं क्षेत्र संपल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. मात्र अरबी समुद्रातील डिप्रेशन अजूनही दाखवलं जात आहे. ते जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहणार आहे, त्यामुळे थंडीत अडथळा निर्माण होईल. अरबी समुद्रातील डिप्रेशन हे खूप काळ राहिलेलं आहे. आपण जर बघितलं तर अतिशय दक्षिणेला अरबी समुद्रामध्ये ते तयार झालं आणि खूप काळ त्यांनी प्रवास केलेला आहे. जवळपास आता ते गुजरात आणि मुंबईच्या तसं जवळ आहे म्हटलं तरी चालेल, कारण मोठा घेर असल्यामुळे या भागात कोकण किनारपट्टी आणि गुजरातच्या भागात अजूनही हलका पाऊस होतोय. सध्या भारतीय हवामान खात्याने तीन सिस्टम अस्तित्वात असल्याचं दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये एक नव्याने सिस्टम विकसित होताना आपल्याला बंगालच्या उपसागरात दाखवलंय. वेलमार्क लो प्रेशर आता संपुष्टात आल्याचे आपण मगाशीच बघितलंय. मात्र अजूनही उत्तर महाराष्ट्र आणि कोकणाच्या उत्तर कोकणाच्या खास करून भागामध्ये अरबी समुद्रातील सिस्टमचा परिणाम होईल असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याने जरी एक तारखेला पावसाचं वातावरण दाखवलं नसलं तरी दोन तारखेला मात्र मराठवाड्यामध्ये तुरळक पावसाचा अंदाज दिलेला आहे. काल एकतीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पाऊस झालेला आहे. भला तो हलक्या स्वरूपात आहे, परंतु कालही पावसाचं अस्तित्व होतं. एक तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे. ढगाळ परिस्थिती राहील, कारण अरबी समुद्रामध्ये अजून डिप्रेशन कायम आहे. दोन तारखेलाही हलक्या वातावरणाची शक्यता महाराष्ट्रामध्ये कायम आहे. तीन तारखेला हलक्या वातावरणाची शक्यता आहे. चार तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती उत्तर कोकणात असू शकते.
सहा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडण्याचा अंदाज स्कायमेटने दिलाय आणि त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम विकसित झाल्याचंही दाखवलेलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम ओरिसावर येण्याची शक्यता आहे. दहा तारखेला हा प्रवास होईल असा अंदाज. आपण थोडक्यात जी एफ एसचा जर अंदाज घेतला तर अजूनही मराठवाडा, उत्तर भाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज दिला जातोय, कारण अरबी समुद्रातील सिस्टम ही अजून गुजरात आणि या भागात महाराष्ट्राचा परिणाम करू शकते. दोन तारखेला थोडा परिणाम असू शकतो. तीन तारखेला थोडं पश्चिम विदर्भ मराठवाड्यात जोरदार पावसाचे संकेत दिले जात आहेत. थोडं ढगाळ वातावरण चार तारखेला महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला तुरळक पावसाची शक्यता महाराष्ट्रात जी एफ एसने दाखवली आहे. सहा तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार सरींची शक्यता दाखवण्यात आली आहे. सात तारखेला थोडं तुरळक कोकणात वातावरण असेल आणि आठ तारखेपासून पुढे मात्र पाऊस उघडण्याची संकेत आहेत. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा आपण जर धावता अंदाज बघितला तर महाराष्ट्रात अजूनही पावसाची शक्यता आहे का हे आपण तपासू शकतो. तर अजूनही महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती राहणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होते तेव्हा थंडीचं अस्तित्व निर्माण होत नाही. त्यामुळं जोपर्यंत ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहणार आहे तोपर्यंत मात्र आपल्याला थंडीचा प्रभाव राहणार नाही. त्यामुळे आपण सांगितलेलं आहे की पहिला आठवडा थंडी चढउतार राहतील, दुसऱ्या आठवड्यापासून मात्र कडाक्याची थंडी आपल्याला महाराष्ट्रात अनुभवायला मिळणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आज देखील महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज दिला आहे. पूर्णतः पाऊस उघडलेला नाही आहे. अरबी समुद्रातील सिस्टम ही गुजरात आणि महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे. दोन तारखेला देखील ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज दिला आहे. तीन तारखेला थोडं दक्षिण मराठवाड्यात तुरळक पावसाच्या घटना घडू शकतात, परंतु ढगाळ वातावरण महाराष्ट्रात कायम आहे. चार तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण खूप कमी होईल, तुरळक ढगाळ परिस्थिती राहील. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार महाराष्ट्रातला पाऊस हा पाच तारखेला उघडेल. सहा तारखेपासूनच महाराष्ट्रात थंडीचे सुरुवात होईल. सहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जवळपास दहा दिवस महाराष्ट्रात पावसाचा किंवा ढगाळ परिस्थितीचा लवलेश असणार नाही. सहा तारखेपर्यंत किरकोळ ढगाळ परिस्थिती आणि हलक्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. म्हणजे एक आठवडा आपल्याला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दिसतंय. या मॉडेलने तर जवळपास चार तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात पूर्णतः उघडण्याचे संकेत दिले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, थोडं पश्चिम विदर्भ, कोकण ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे. आज रात्री उशिरा मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात हलक्या सरींची शक्यता आहे. दोन तारखेला देखील ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. आपण बघतो अगदी छत्रपती संभाजीनगरपासून सोलापूरपर्यंत दोन तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. यामध्ये बीड, लातूर, धाराशिवच्या काही भागाचा समावेश आहे. तीन तारखेला देखील नांदेड, लातूर पूर्व भागामध्ये आणि थोडं कोकणामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. तुरळक शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी येऊ शकतो. तसं चार तारखेलाच पाऊस उघडेल, परंतु थोडं पूर्व विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. पाच तारखेला थोडं दक्षिण मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यात वगैरे किंवा अगदी इकडे गडचिरोलीमध्ये हलक्या ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. सहा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडणार आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये नाशिकला सहा तारखेलाच पहाटे सोळा अंश सेल्सिअस तापमान दिसते. सात तारखेला हे तापमान नाशिकला पंधरा, गोंदियाला पंधरा अंश सेल्सिअस झालेलं दिसतंय, म्हणजे थंडीला सुरुवात झालेली आहे. आठ तारखेला हेच तापमान गोंदियाला चौदा अंश सेल्सिअस होणार आहे, म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला एक एक अंशाने तापमान उतरताना दिसतंय. नऊ तारखेला हे तापमान गोंदियामध्ये तेरा अंश सेल्सिअस होताना दिसतंय. अहिल्यानगरला चौदा अंश सेल्सिअस, लोणारला चौदा अंश सेल्सिअस, लातूरला चौदा अंश सेल्सिअस होताना दिसते, म्हणजे हवामानात मोठे बदल होत आहेत. दहा तारखेला महाराष्ट्रातील कित्येक शहरांमध्ये आपल्याला चौदा अंश सेल्सिअस तापमान दिसणार आहे. तर लातूरला तेरा अंश, गोंदियाला बारा अंश, अकोल्याला तेरा अंश. याचाच अर्थ असा होतो की कडाक्याची थंडी महाराष्ट्रामध्ये दहा तारखेपासूनच सुरू होणार आहे. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रातल्या कित्येक शहरांमध्ये तेरा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. यामध्ये सांगली, लातूर किंवा